बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण तेविसावे. युधिष्ठिराचा रथ तोरण स्फटिका महालासमोर उभा राहिला. सर्व पांडव द्रौपदीसह द्यूत सभेत आले. पुत्र युधिष्ठिर ये ये, धृतराष्ट्र म्हणाला. झालं गेलं विसरून तुम्हा मुलांनी पुन्हा एकदा द्यूत खेळावं अशी माझी इच्छा आहे. तू द्यूत खेळलास तरच तुझ्या मनातला राग गेला असं मी समजेन बरं. मी द्यूत हरणार आहे हे मला माहीत आहे महाराज. कदाचित तेच माझं दैव असेल. नियती अगम्य आहे. शिवाय आपली इच्छा मी कसा अवहेरू शकणार? द्यूतपटासमोर बसत युधिष्ठिर म्हणाला. हातात फासे घेऊन शकुनीनं डाव समजावून सांगितला. हे पहा धर्मराज, आता फक्त एकच डाव खेळायचा. एकच डाव? युधिष्ठिर गोंधळलाच. हो, फक्त एकच डाव. या डावात जे पराभूत होतील त्यांनी बारा वर्षांचा वनवास आणि एका वर्षाचा अज्ञातवास भोगायचा. अज्ञातवासाच्या काळात कोणी ओळखलंच तर पुन्हा बारा वर्षांच्या वनवासाची शिक्षा भोगावी लागेल. नको नको पुत्र युधिष्ठिर, खेळू नकोस, हा डाव खेळू नकोस. कुंती आणि गांधारी विलाप करू लागल्या. युधिष्ठिर विचार करत होता. शकुनीनं त्याला पुन्हा पेचात पकडलं होतं. हाही डाव शकुनीनं जिंकला तर संपलंच. पण म्हणून का खेळायला बसल्यानंतर उठून जायचं? तेही राजसूय यज्ञ करून आर्यावर्तात सम्राट म्हणून प्रतिष्ठा पावलेल्या राजानं. एवढा कशाचा विचार करतो आहेस धर्मराज? शकुनी म्हणाला. काही नाही, मी खेळायला तयार आहे. टाक फासे. असं म्हणतोस? हे पहा. असं म्हणून शकुनीने फासे टाकले. ते अपेक्षेप्रमाणे पडताच तो ओरडला, जिती मित्तेव, जिंकलो, मी जिंकलो. शकुनी जिंकलेला पाहून दुर्योधनाचे भाऊ आणि कर्ण सोडला तर कोणालाच फारसं आश्चर्य वाटलं नाही.
अनुद्यूताचा परिणाम काय होणार हे सर्वांना जणू आधीच माहीत होतं. दुःशासन म्हणाला, बंधो दुर्योधन, आता यांची भीती बाळगायचं कारण नाही. संपूर्ण आर्यावर्तावर आज आपलं अनिर्बंध वर्चस्व प्रस्थापित झालं आहे. अरे जा रे, कोणीतरी यांना मृगाजीन आणून द्या. दुर्योधन म्हणाला, पाहिलंच कर ना. खदा खदा हसत दुःशासन म्हणाला, शेवटी हे पाचही भाऊ शंड तिलांप्रमाणे पोचटच निघाले. द्रुपद राजा मोठा बुद्धिमान आहे म्हणतात, पण आपली सुस्वरूप कन्या यांना देऊन त्यानं मोठी चूक केली. द्रौपदी, ती चूक आता तू दुरुस्त कर. तुझ्यासारख्या रूपवतीला असल्या निर्धन आणि प्रतिष्ठा शून्य नवऱ्यापासून आता कसलं सुख मिळणार? असले पती तुला आता असून नसून सारखेच. दुर्योधनाचा डाव द्रौपदीच्या पुरता लक्षात आला होता. हा डाव उधळून दिला पाहिजे, हे कपटद्यूत होतं म्हणून जगाला ओरडून सांगितलं पाहिजे. परंतु भीमाला हे पटलं तर युधिष्ठिराला पटणार नाही. आणि तो अर्जुन, तो तर त्याचाच दास आहे, तोही खेळाचे नियम सांगत बसेल. तिला दुःशासनापेक्षा युधिष्ठिराचीच अधिक चीड आली. आता दयेची याचना करण्यात अर्थ नव्हता. कोणीही ती भीक घालणार नव्हतं आणि मानिनी द्रौपदी ती भीक घेणारही नव्हती. आता माझी ही प्रतिज्ञा ऐक हे कुत्र्या, दुःशासनावर चवताळली द्रौपदी म्हणाली. सिंह मेल्यावर कुत्री सुद्धा त्याच्या छातीवर पाय देऊन त्याला फाडून खातात. माझे पती फार काळ या स्थितीत राहणार नाहीत. आणि आपल्याला सुटलेला केश कलाप डाव्या हातात घेऊन ती पुढे म्हणाली, माझ्या या केसांना स्पर्श करणारा तुझा हात तुझ्या शरीरापासून उखडून निघेपर्यंत हे केस मी असेच मोकळे ठेवीन. तुझ्या रक्तानं धुवून काढल्याशिवाय मी ते बांधणार नाही. दुःशासनावर धावून जात भीम म्हणाला, दुष्ट नराधमा, लक्षात ठेव, तुझी छाती फोडून तुझं रक्तप्राशन करीन. तुझ्या रक्तानं माखलेल्या त्याच हाताने द्रौपदीची वेणी घालीन. तिचा हा सुटलेला केश कलाप मला सदैव माझ्या प्रतिज्ञेची आठवण करून देत राहील. परंतु दुःशासनावर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. तो तसाच निर्लज्जपणे हसत होता. गोड बोलून युधिष्ठिराला फाशी पाडणारा धृतराष्ट्रही आता तोंड मिटून गप्प बसला होता. सगळं त्याला पाहिजे होतं तसं घडून आलं होतं.
पांडवांनी वनवासाला निघायची तयारी केली. राजवस्त्र टाकून मृगाजीनं धारण केली. अनिरुद्धाची वार्ता हस्तिनापुरात पसरायला वेळ लागला नाही. वडीलधाऱ्यांना निरोपाचा नमस्कार करत युधिष्ठिर गांधारीजवळ आला. त्यानं गांधारीच्या पायावर मस्तक ठेवलं. गांधारीच्या डोळ्यांतून आसवांच्या धारा वाहत होत्या. युधिष्ठिराचं मस्तक चाचपत ती त्याच्यावर दुःखाश्रूंचा वर्षाव करू लागली. माझ्या मुलांना क्षमा कर म्हणून विनवू लागली. परंतु युधिष्ठिर काहीच बोलला नाही. आसवांच्या पाण्यानं आता काहीच धुवून निघणार नव्हतं. पितामह, महात्मा विदूर, धृतराष्ट्र, संजय, युयुत्सू या सर्वांना उद्देशून युधिष्ठिर म्हणाला, आता मी आपणा सर्वांचा निरोप घेतो आहे, परंतु मी पुन्हा परत येईन, त्यासाठी मला तुमचा आशीर्वाद द्या. माता कुंतीनं मुलांपेक्षाही प्रिय असलेल्या आपल्या सुनेला हृदयाशी कवटाळलं. मुलांना परत या म्हणून आशीर्वाद दिला. सर्वांचा निरोप घेऊन पांडव कौरवांच्या राजवाड्यातून बाहेर पडले. दुःखी कष्टी लोकांचे जमाव त्यांना भेटण्यासाठी बाहेर थांबले होते. दुःशासन भीमाला गाय गाय म्हणून चिडवू लागला, तर दुर्योधन भीमासारखं चालून दाखवून त्याची चेष्टा करू लागला. मुर्दाड दुर्योधन, आपले बाहू उंचावून दाखवत भीम म्हणाला, तुम्हा कौरवांची मस्तक पायाखाली तुडवीन तरच नावाचा कुंतीपुत्र भीम. अर्जुन कर्णाला ठार करील, सहदेव शकुनीला मारील आणि मी दुःशासनाचा रक्तप्राशन करीन. पाठीवर मोकळे सुटलेले विस्कटलेले केस, कमरेला रक्तानं माखलेलं एकमेव वस्त्र अशी पतींच्या मागे रडत भेकत निघाली द्रौपदी. दुर्योधन दुःशासनाकडे हात करून तळतळाट करत म्हणाली, आजपासून तेरा वर्षांनी तुमच्याही बायका अशाच माझ्यासारख्या रडतील. रणांगणात कोल्ही कुत्री तुमच्या मांसावर ताव मारतील. अर्जुनानं हातातलं धनुष्य उंचावून दाखवत मुठीत घेतलेली वाळू इकडे तिकडे भिरकावून दिली. नकुलानं आपलं संपूर्ण शरीर चिखलमातीनं माखून घेतलं. महाप्रतापी सहदेव तोंड झाकून घेऊन भावामागे चालू लागला. विचार करून थकलेल्या मनाला वारुणीशिवाय दुसरा आधार कुठला? एकामागून दुसरा चषक रिता करताना कर्ण विचार करीत होता. कधी घडलं नव्हतं आणि कधी घडू नये ते आज राजसभेत घडलं होतं. परंतु सगळंच इतकं अकल्पित घडलं गेलं की त्यासाठी एकट्या कर्णालाच किंवा दुर्योधनालाच कसं जबाबदार धरता येईल? जिंकण्याच्या आशेनं डावामागून डाव खेळत गेला युधिष्ठिरही त्याला तेवढाच जबाबदार नव्हता का?
मद्यापेक्षाही द्यूताची नशा माणसाला अधिक बेभान करते म्हणतात. ती नशा आज महाराजांपासून जणू सर्वांवरच आरूढ झालेली होती. काही सभाजन माझी निंदा करत होते म्हणे, खुशाल करू देत, त्यांची पर्वा कर्ण करत नाही. त्याला मिळाल्या सुडाच्या आनंदाची किंमत त्यांना काय करणार? द्रौपदीच्या अपमानाचा पुळका आणणाऱ्या त्या लोकांना कर्णाचा अपमान का आठवला नाही? तिचं स्वयंवर वीर्य शुल्क होतं. पराक्रमी पुरुषांसाठी होतं तर कोणी जन्माने क्षत्रिय असण्या नसण्याचा प्रश्नच कुठे येत होता? तो अर्जुन तरी कुठं क्षत्रिय म्हणून मत्स्यवेध करायला उभा राहिला होता? तेव्हा तो एका ब्राह्मण कुमाराच्या वेशातच होता ना. पराक्रम हीच क्षत्रियत्वाची खूण असेल तर कर्णही पराक्रमी होता. स्वपराक्रमाच्या बळावर तोही अंगदेशाचा राजा झालेला होता. आणि असं असताना हातात वरमाला घेऊन उभ्या असल्या वधूनच त्याचा अपमान करावा यासारखं दुःखदायक ते काय असू शकणार? होय होय, मीही एक माणूसच होतो. मलाही राग लोभ होते, मान अपमान होता. सारथ्याच्या पोटी जन्माला आलो म्हणून मी सुतपुत्र आहे. तर कृष्ण द्वैपायन होऊन जगाला ज्ञानाचे डोस पाजणारे महर्षी व्यास धीवरपुत्र का नाहीत? त्यांची माता एक धीवर कन्याच आहे ना. पराशराचं वीर्य धारण केलं म्हणून तिचं शूद्रत्व म्हणे नाहीसं झालं. पराशराच्या वीर्यापासून जन्मले म्हणून व्यासांना म्हणे शत्रुत्वाचा स्पर्श नाही. हाच का तो बीज क्षेत्र न्याय? हातातला चषक रिता करून कर्णानं तो खाली ठेवला. दासीनं पुढं होऊन चषक पुन्हा भरला. चषकातील फेसांच्या बुडबुड्यांकडे एकटक पाहत कर्ण विचार करत राहिला. आज द्रौपदीवर सूड घेतला तो कोणी? काळानं, कर्णानं की दुर्योधनानं? भिवू नकोस दुःशासन, खेचते वस्त्र, ही आज्ञा मिळताच दुःशासन अधिकच चेकाळला होता. त्यानंतर भीमानं उच्चारलेली दुःशासन वधाची प्रतिज्ञा, दुर्योधनानं द्रौपदीला दिलेली ती बिभत्स आज्ञा, भीमाची दुर्योधन वधाची प्रतिज्ञा, अर्जुनाची कर्णवधाची प्रतिज्ञा, एकामागून एक घडत गेलेल्या घटनांचं आवर्त मस्तकात घोंगावत राहिलं. खरंच पांडवांची राणी द्रौपदी केवळ लावण्यवतीच नाही तर तेवढी चतुरही आहे, असामान्य बुद्धिमती आहे. आज खरी बुद्धिमत्ता तिनंच दाखवली. दोन वरांच्या पलीकडे तिसरा वर न मागण्याचा तिचा निश्चय.
माझे पती शस्त्रास्त्रांसहित मुक्त झाले एवढं मला पुरेसं आहे. गेलेलं राज्य ते त्यांच्या बळावर परत मिळवतील असं सांगून तिनं त्यांची केवढी अब्रू राखली आणि त्यासोबतच स्वतःचीही. म्हणाली, माझ्या प्रतिविंध्याला कोणी दासपुत्र म्हणू नये. दुर्योधन म्हणायचा, कोणाही स्त्रीला हेवा वाटावा असं असामान्य सौंदर्य घेऊन द्रौपदी जन्माला आली आहे. तिच्यासारखी तीच तिच्यासारखी रूपवती गुणवती म्हणावी अशी एकही स्त्री आमच्या महालात नाही. आम्ही त्यांचे भाऊ असतो तर तिच्यासारखी पत्नी सोबत असेल तर कोणीही पुरुष कुठल्याही संकटाला सामोरा जायला सिद्ध होईल. पण आज दुर्योधन कुलहीनतेवरून पांडवांना प्रत्यक्ष महामंत्री काका विदुराला किती टाकून बोलला. आज ना उद्या तो कर्णाच्या सुतपुत्रत्वाचा उद्धार करणार नाही कशावरून? अजून त्याच्या तोंडून तसा शब्द गेलेला नाही. पण विदुरांचा उल्लेख तो नेहमी दासीपुत्र असाच करतो. पण त्या महात्म्याला कधीच राग येत नाही. चालता हो म्हटलं तरी तो जात नाही. राग ही गोष्टच त्याला माहीत नाही की दासीपुत्र म्हटल्यावर हे असंच चालणार हे त्यानं गृहीतच धरलं आहे. आपल्या आंधळ्या भावासाठी तो सारं सारं सहन करत असतो. एवढा अपमान होऊनही भावाच्या क्षत्रिय कुळावर केवढं प्रेम की क्षत्रियांचा दास होऊन राहण्याचं भूषण. याला म्हणायचं तरी काय? माणूस म्हणून मनानं जगता येत नसेल तर एवढ्या ज्ञानाचा आणि शहाणपणाचा उपयोग तो काय? एवढं सगळं घडल्यानंतर पांडव काम्यक वनाच्या दिशेनं शालिनी नदीकडे निघून गेले. राजसभेत द्यूताचा डाव हरल्यानंतर आर्यधर्माप्रमाणे पांडव वनवासाला निघाले आहेत हे कळताच कित्येक पौर्जन त्यांना निरोप देण्यासाठी नगरसीमेपर्यंत गेले होते. त्यांना म्हणे युधिष्ठिर म्हणाला, आता तुम्ही परत जा. तुमचं हे प्रेम असंच कायम ठेवा. मी जातो आहे ते परत येण्यासाठीच. तेरा वर्षांनी मी माझ्या भावांसह परत येईन. आता आम्हाला निरोप द्या. तेरा वर्ष, बारा वर्षांचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास. त्यानंतर पेटणार आहे ते घनघोर युद्ध, कौरव पांडवांचं घनघोर युद्ध. त्या युद्धात कौरवांचा सेनापती असेल तो महारथी कर्ण आणि आणि पांडवांचा हे मी काय ऐकते आहे महाराजा? वृषाली विचारत होती. अर्जुनानं म्हणे प्रतिज्ञा केली आहे. तुला कोणी सांगितलं वृषाली? कर्ण म्हणाला. सगळ्या नगरीला माहीत झालं आहे ते मला माहीत असणार नाही का? त्या स्वनामधन्य द्रोण शिष्यानं कर्णवधाची प्रतिज्ञा केली म्हणून का काळजी करतेस? प्रतिज्ञा केली म्हणून पराक्रम सिद्ध झाला असं होत नाही. जगात पराक्रमी तो काय फक्त एकटा अर्जुनच आहे की काय? सामर्थ्यशाली वीर जगतात आणि मरतात ते स्वाभिमान, पराक्रम आणि सूड यासाठीच. संभाव्य युद्धाची एवढी काळजी कशाला? कर्ण मृत्यूला सामोरा जाईल तोही स्वाभिमानानच, आपला पराक्रम सिद्ध करूनच. गैरसमज होतो आहे महाराजा. मला काळजी वाटते आहे ती दुष्कीर्तीची. आज तू तसं वागायला नको होतस. वृषालीला जे बोलायचं होतं ते शेवटी ती बोललीच. मनात आलेलं बोलल्याशिवाय आज तिला राहणार नव्हतं. तू म्हणतेस ते खरं आहे, कर्ण म्हणाला, परंतु मीही एक माणूसच आहे ना. आज ज्यांना द्रौपदीचा अपमान दिसला त्यांना कांपिल्य नगरीत झाला कर्णाचा अपमान का दिसला नाही? मान अपमान का फक्त क्षत्रियांनाच असतात, सुतांना नसतात? कांपिल्य नगरीत मी उपस्थित होतो तो एक निमंत्रित राजा म्हणून, केवळ धनुर्विद्या जाणारा सूत म्हणून नव्हे. आज घडलेल्या घटनांना मी जेवढा जबाबदार आहे तेवढाच स्वतःला धर्मराज म्हणून घेणारा तो युधिष्ठिर ही जबाबदार नाही का? दुर्योधन जिंकत गेला हे खरं, परंतु म्हणून युधिष्ठिर हरण्यासाठी खेळत होता की काय? तोही जिंकण्यासाठीच डावामागून डाव खेळत होता ना? घडलेल्या गोष्टींना ती अहंमन्य राजकन्या द्रौपदी ही तेवढी जबाबदार नाही का? धर्म तिच्या बाजूने होता तर आर्यधर्म जाणाऱ्या पितामहांनी दुर्योधनाला का अडवलं नाही? स्वतःला ज्ञानवृद्ध म्हणून घेणारे आचार्य द्रोण खाली मान घालून का बसले होते? नीती अनितीच्या दुबळ्या गोष्टी सांगणाऱ्या जगाला काय पाहिजे ते बरडू देत. कर्णानं आज कांपिल्य नगरीत झालेल्या अपमानाचा सूड उगवला आहे. इंद्रप्रस्थ नगरीत झाल्या दुर्योधनाच्या अपमानाचा सूड उगवला आहे. सूडपूर्तीच्या आनंदानं माझं मन मोहरून गेलं आहे. सुडाच्या या आनंदासाठी पडेल ती किंमत मोजायला कर्ण सिद्ध आहे. यावर वृषाली काहीच बोलली नाही. घडल्या गोष्टींची पाळंमुळं किती खोलवर रुजलेली आहेत हे लक्षात येऊन आणि अंगराजाच्या मनात चरत गेलेली ती जखम अजूनही तेवढीच ताजी आहे हे जाणून ती विचारमग्न झाली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.